या गेल्या 30 वर्षामध्ये शांतीपुरा या भागामध्ये कोणीही रोड करायचा प्रयत्न या ठिकाणी केला नाही. जवळपास 60% रोड झाले. आज हा अजून एक 30 लाखाचा आहे. राहिलेला थोडा जो रोड राहिला तोही आता एका 3-4 महिन्यात तेही रोड पूर्ण करून देणार. कुठलाही रोड आणि पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर या ठिकाणी सोडणार आहे. ज्या ज्या लोकांनी अनेक असे प्रकार आहे की ज्या लोकांना माहीत असतानासुद्धा त्या भागामध्ये कधी गेले नाही, कधी लोकांना हे देण्याचा प्रयत्न केला नाही, पण या भागाच्या नागरिकांना स्वतःना माहीत आहे मी काही उपकार केले नाही. या सर्व नागरिकांनी मला मदत करून माझ्यासारख्या माणसाला सर्वसाधारण माणसाला त्यांनी आमदार केलं, त्याच्यामुळं या ठिकाणी मी या काम करू शकलो. मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांचा मनापासून आभार मानतो की त्यांनी एवढा निधी दिला की आज शहरामध्ये सर्व समाजाच्या ठिकाणी मला काम करता येतो. मी त्यांचा आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मध्य विधानसभेचे आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय आपले भाग्यविधाते आपल्या वार्डाचे म्हटले तरी चालेल आमचे जयस्वाल साहेब, उपस्थित सर्व सन्माननीय उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सन्माननीय जयस्वाल साहेबांनी आपल्या ह्या शांतीपुरा भागातील जवळजवळ 60% रस्त्याचं काम त्यांना विनंती केल्यावरून केलेलं आहे. वास्तविक पाहता गेल्या 25 म्हणजे 30 वर्षापूर्वीपासूनही अद्याप कोणीही इकडं हे काम केलेलं नाही, परंतु त्यांनी मनावर घेतलं आणि कोणताही भेदभाव न बाळगता ह्या वार्डात त्यांनी आपलं काम केलेलं आहे. विशेषतः म्हणजे संपूर्ण ह्या नंदनवन कॉलनीतील नंदनवन करण्यासाठी त्यांनी हिरारीने भाग घेतलेला आहे आणि बरेच म्हणजे जवळजवळ संपूर्ण रस्ते त्यांनी काँक्रिटीकरण केलेलं आहे आणि त्यासाठी लागणारा निधी त्यांनी मुख्यमंत्री साहेबाकडून किंवा त्यांच्या निधीतून महापालिकेकडून आणून ते काम पूर्ण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरंच आपण सर्वजण म्हणजे आपल्या वार्डातील सर्व सन्माननीय त्यांचं कौतुक करावं आणि त्यांचं अभिनंदन करतो तेवढं कमीच आहे, कारण त्यांचं काम हे अतिशय म्हणजे आपल्या वार्डातील असो किंवा सर्व शहरातील असो हे काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्यासारखा लोकप्रिय आमदार मला पाहावासा अद्यापही मिळालेलं नाही. मला माहीत आहे, मी 42 वर्षापासून त्यांना अतिशय जवळून ओळखतो आणि त्यांनी आमची जे मैत्रीचे संबंध आहेत त्यांनी कधीही ते कमी पडू दिलेले नाही आणि आम्ही दिलेला म्हणजे विनंती केलेले कधीही शब्द त्यांनी खाली पडू दिले नाही. मी सन्माननीय आमदार साहेबांना विनंती करतो अद्यापही 30% राहिलेले कामं आहेत, तेही आपल्या हस्ते आपण लवकरच आचारसंहितेच्या अगोदर आपण कराल अशी मी आपल्याला सर्वांतर्फे विनंती करतो. तसेच आमचं बिल्डर सोसायटीमध्ये एक रस्त्याचं काम सूर्यवंशी साहेबांनी हे सर्व आलेले सर, छोटंसं आता हे झालेलं काम झालेलं आहे ड्रेनेजचं, पण एक छोटंसं काम तिथल्या त्या रस्त्याचं राहिलेलं आहे सर, तेही आपण घ्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आपण ह्या 30 लाख रुपयाचं जे काम केलेलं आहे याबद्दल सर्वांतर्फे आपला धन्यवाद देतो आणि आपल्याला परमेश्वर उदंड आयुष्य लाभो आणि हे करण्यासाठी आपल्याला हे देऊ आणि पुढील वाटचाल आपण पुन्हा यावं अशी आम्ही सर्वांतर्फे आमची विनंती आहेच. आम्ही तुमच्या पाठीमागच आहोत अशी मी विनंती करतो आणि आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
सर, आज आपल्या प्रयत्नातून शांतीपुरा वार्डातील रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आज माननीय प्रदीप जैस्वाल यांच्या हस्ते झालेले आहे, काय सांगाल त्याबद्दल?
ह्या रस्त्याचे भूमिपूजन गेल्या कितीतरी दिवसापासून म्हणजे मागील 30-35 वर्षापासून ह्या रस्त्याला कोणीही नगरसेवक म्हणा, कोणीही समाजकार्यकर्ता बोला, कोणीही बघितलं नव्हतं. मग सहज आम्ही एक वेळ जेव्हा पावसाळ्यात आम्ही बघितलं वातावरण, इथे फार परिस्थिती बिकट होती. आई बहिणींना चालायला त्रास होता, लहान लेकरं पडत पडत होते. तर आम्ही बघितलं, मग आम्ही विचार केला, म्हटलं नाही, ह्याच्यावर मार्ग आपले माननीय आमदार मध्यचे लाडके प्रदीप जैस्वाल साहेबच काहीतरी काढू शकतात. मग मी त्यांना लेटर दिलं की सर, माझ्या परिसरात तुम्ही असा असा रस्ता आहे. मग त्यांचे PA रवी भाऊ यांनी येऊन पाहणी केली. ती पाहणी केल्यानंतर ते म्हणे नाही यार, खरोखर आपण हा रस्ता बनवू लवकरात लवकर. मग त्याच्यानंतर जसं अधिवेशन होतं, त्याच्यामुळं अधिवेशनमुळं आपल्याला टाईम भेटला नाही, पण आपली मागणी साहेबांनी लवकरात लवकर पूर्ण केली आणि आपल्यासाठी आपल्या वॉर्डमध्ये साहेबांनी 30 लाख रुपये निधी माझ्या घरासमोरच्या रस्त्याला दिला. म्हणून मी साहेबांचे खूप आभार मानतो आणि मला आनंद वाटतो की असेच अनेक खूप काम आहेत आपल्या वॉर्डमध्ये साहेबांनी दिलेले, काही कोटी रुपयांचे काम आहेत आणि लवकरात लवकर तेही कामं आपण करणार आहोत. आणि युवा सेना ही कंटिन्यू सदैव लोकांच्या मदतीसाठी उभा राहील. आमचे सगळे सदस्य बाकीचे देखील आम्ही उभं राहू आणि येणाऱ्या वर्षांमध्ये साहेब आम्हाला, अशी तर आमची इच्छा आहे की साहेब आम्हाला खासदार म्हणून पाहिजे आणि आमचा तो प्रयत्न राहील आणि नक्की आमच्या वॉर्ड आणि आमचा समाज हा साहेबांना खासदार केल्याशिवाय राहणार नाही.
Smith Oliver या ठिकाणी सन्माननीय जयस्वाल साहेबांचं स्वागत करत आहे. उपस्थितांना मी विनंती करेल, प्रत्येकाने टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करावं. धन्यवाद साहेब, धन्यवाद स्मित. टाळ्या वाजवूया आपण सर्वजण मनपूर्वक. सुशील अंकल या ठिकाणी जेम्स अंकलचं स्वागत करतील.
सुभान दादा आहेत, त्यांचं स्वागत आम्ही या ठिकाणी करू इच्छितो. त्यांचं स्वागत कुणाल या ठिकाणी करणार आहेत. आपण सर्वजण टाळ्या वाजवूया या ठिकाणी. समाजाच्या प्रत्येक कामासाठी सुभान दादाचा सहभाग, पाठिंबा प्रत्येक वेळेस आम्हाला असतो. त्याबद्दल दादा आम्ही तुमचे आभारी आहोत.
सागर कर्डक यांचं स्वागत आपले राठोड अंकल करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की.